उशीर झाला जरी साहेबाला, उशीर झाला जरी साहेबाला, छातीची धडधडायची. दारामध्ये उभी राहुनी माझी माय रडायची. दारामध्ये उभी राहुनी माझी माय रडायची. हाताच्या फोडावानी धन्याला जपायची, धन्याला जपायची. हाताच्या फोडावानी धन्याला जपायची, धन्याला जपायची. संसार फुलवायाला कायमची खपायची, कायमची खपायची. अंगामध्ये शक्ती नाही, अंगामध्ये शक्ती नाही, तुफानासंगे ही लढायची. अंगामध्ये शक्ती नाही, तुफानासंगे ही लढायची. दारामध्ये उभी राहून माझी माय लढायची. दारामध्ये उभी राहून माझी माय लढायची. उशीर झाला जरी साहेबाला, उशीर झाला जरी साहेबाला, छातीची धडधडायची. दारामध्ये उभी राहून माझी माय रडायची. दारामध्ये उभी राहून माझी माय रडायची. रमाई हात जोडिती भगवंताला जावोनी, आई हात जोडिती भगवंताला जावोनी, भगवंताला जावोनी. धन्याच्या आधी मला जा रे जा घेऊनी, जा रे जा घेऊनी. नेहमीच अशी, नेहमीच अशी ती बडबडायची. दारामध्ये उभी राहून माझी माय रडायची. दारामध्ये उभी राहून माझी माय रडायची. उशीर झाला जरी साहेबाला, उशीर झाला जरी साहेबाला, छातीची धडधडायची. दारामध्ये उभी राहून माझी माय रडायची. दारामध्ये उभी राहून माझी माय रडायची. रमाचं काळीज जणू आहे रे सस्याचं, जणू आहे रे सस्याचं. रमाचं काळीज जणू आहे रे सस्याच, जणू आहे रे सस्याच. धान्याच्या संसारी कमी नाही रे कशाच, नाही रे कशाच. धान्याच्या संसारी कमी नाही रे कशाच, नाही रे कशाच. रमाचं काळीज जणू आहे रे सस्याच, जणू आहे रे सस्याच. यशवंताला कुशीत घेऊन, यशवंताला कुशीत घेऊन उपाशी पोटी पडायची. उभी दारामध्ये उभी राहुनी माझी माय रडायची, दारामध्ये उभी राहुनी माझी माय रडायची. उशीर झाला जरी साहेबाला, उशीर झाला जरी साहेबाला, छाती तिची धडधडायची. दारामध्ये उभी राहुनी माझी माय रडायची, दारामध्ये उभी राहुनी माझी माय रडायची.